नमस्कार मित्रो, स्वागत आहे तुमचं या व्हिडिओमध्ये. मित्रो, या व्हिडिओमध्ये आपण दोन गोष्टींची चर्चा करणार आहोत. एक, 10वी नंतर काय करिअर आहे किंवा 10वी नंतर आपण काय केलं पाहिजे. कारण आता 10वीचा निकाल लागल्यानंतर अनेक लोकांचे प्रश्न आहेत की 10वी नंतर पुढे काय, म्हणजे पुढं तर आपण डायरेक्ट शिक्षण त्या ठिकाणी सुरू ठेवतच असतो, परंतु त्या व्यतिरिक्तही अनेक करिअरच्या संधी असतात, तर त्याचा विचार आपण या ठिकाणी करणार आहोत. ही पहिली गोष्ट. दुसरी गोष्ट, आपल्याला आता महाराष्ट्र सरकारनं नवीन पद्धतीनं admission ची प्रोसेस या ठिकाणी राबवलेली आहे. म्हणजेच आपल्याला आता कॅप किंवा सेंट्रल admission प्रोसेसनुसार आपल्याला ऑनलाईन ॲडमिशन्स घ्यायचे आहेत 11वीसाठी. तर ते कसे घ्यायचे, त्याची प्रक्रिया काय आहे आणि त्यामध्ये कुठल्या गोष्टी अंतर्भूत आहेत याची माहिती आपण पाहणार आहोत. अशा दोन गोष्टी या ठिकाणी या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर थोडक्यात यावरती 10वीनंतर काय याच्यावरती आपण एक डिटेल्ड व्हिडिओ बनवलेला आहे, तो तुम्ही चॅनलवरती जाऊन पाहू शकता. इथं फक्त थोडासा एक आढावा आपण या ठिकाणी घेणार आहोत आणि त्यानंतर महत्त्वाची जी प्रवेश प्रक्रिया आहे 11वीची, ज्याला FYJC म्हणतात, ती आपण या ठिकाणी पाहणार आहोत. तर सुरू करूया की इथं आपल्याला या ठिकाणी जे महत्त्वाचे तीन पर्याय उपलब्ध आहेत 10वीनंतर, ते आहेत या ठिकाणी या शाखा कला, विज्ञान आणि वाणिज्य या तीन शाखांमध्ये आपण या ठिकाणी प्रवेश घेऊ शकतो आणि त्या पुढील शिक्षण जे आहे 11वी, 12वी आणि पदवीचं हे आपण पुढं त्या ठिकाणी सुरू ठेवू शकतो. म्हणजे हे पारंपरिक प्रवाह किंवा पारंपरिक ज्याला करिअर आपण म्हणतो ते या ठिकाणी अशा पद्धतीनं आहे. त्यानंतर आता या व्यतिरिक्त आपल्याकडे कुठले पर्याय उपलब्ध आहेत, तर या व्यतिरिक्त त्या ठिकाणी आपल्याकडे तांत्रिक शिक्षण उपलब्ध आहे. तांत्रिक शिक्षणामध्ये काय आहे, तर आपल्याला ITI करता येतं, म्हणजे त्यामध्ये अजून काही कोर्सेस आहेत जसं की इलेक्ट्रिशियन, फिटर, वेल्डर इत्यादी. त्यानंतर आपल्याला काही डिप्लोमा देखील करता येतात, जसं आपण इथं पाहू शकतो इंजिनिअरिंग पॉलिटेक्निक हे डिप्लोमा कोर्सेस या ठिकाणी पुढे जर शिक्षण आपल्याला 11वी 12वी ट्रेडिशनल घ्यायचं नसेल तर या ठिकाणी आपल्याला हे पर्याय आपल्यासमोर आहेत. त्यासाठी आपल्याला विशेष अशी पात्रता त्या ठिकाणी लागत असते आणि इथं आपल्याला जी admission प्रोसेस आहे ती देखील कॅपनुसारच असते. कॅप म्हणजे सेंट्रल admission प्रोसेस. अशा पद्धतीने आपल्याला तिथे admission घ्यावं लागतं. तर हे पर्याय आहेत आपल्या पुढं. त्यानंतर काही व्यावसायिक अभ्यासक्रम आपल्या पुढे आहेत, जसं की MCVC, ज्याच्यामध्ये ॲग्रिकल्चर, फूड प्रोसेसिंग, ऑटोमोबाईल हे काही कोर्सेस आपल्याला करता येतात आणि यामध्ये आपल्याला ज्या संधी आहेत नोकरी आणि स्वयंरोजगाराच्या डायरेक्ट संधी यामध्ये उपलब्ध होतात. तर हा एक पर्याय आपल्यासमोर आहे. त्याच पद्धतीनं पुढं आपल्यासमोर आहेत संरक्षण आणि सैन्य भरतीतील पर्याय, ज्याच्यामध्ये आर्मी, नेव्ही, एअरफोर्स यासाठी आपण त्या ठिकाणी जाऊ शकतो. NDA tradesman असे कोर्सेस आपल्याला आहेत आणि इथं जी पात्रता आहे ती शारीरिक आणि शैक्षणिक अशी दोन्ही प्रकारची लागते. तर याची थोडीशी माहिती घेतल्यानंतर 10वी झालं की आपल्याला लगेच या क्षेत्रामध्ये जाता येतं. तर अशा पद्धतीने ही करिअरची ऑप्शन आपल्यासमोर आहेत. त्यानंतर आहे कौशल्य विकास आणि अल्पकालीन कोर्सेस. आता हे जे कोर्सेस आहेत हे स्किल बेस्ड कोर्सेस आहेत आणि यातून आपल्याला त्या ठिकाणी डायरेक्ट नोकरी किंवा डायरेक्ट स्वयंरोजगार मिळण्याची शक्यता असते. जसं की आपण जर प्रशिक्षण घेतलं MS-CIT किंवा टायपिंग DTP, तर याचा फायदा आपल्याला त्या ठिकाणी होऊ शकतो. त्यानंतर आपल्याकडे इथं काही स्किल इंडिया अंतर्गत कोर्सेस चालवले जातात सरकारकडनं किंवा शासनाकडनं, तर ते कोर्सेसही आपण करू शकतो आणि आपल्याला संधी मिळू शकते. त्याच पद्धतीने आपल्याला काही सर्टिफिकेट कोर्सेस देखील करता येतात आणि त्यातून आपल्याला नोकरीसाठी संधी मिळू शकते. तर 10वी नंतर अशा पद्धतीने हे काही कोर्सेस आपण करू शकतो. पुढं आपल्याला जर ऑनलाईन पद्धतीने शिक्षण घ्यायचं असेल तर त्याचेही पर्याय आपल्याला उपलब्ध आहेत. जसं की काही प्लॅटफॉर्म्स इथं दिलेले आहेत, NIOS, स्वयं, कोर्सेरा, उडेमी किंवा NPTEL किंवा असे एक 10 प्रकारचे जे कोऑर्डिनेटर्स आहेत, जे ऑनलाईन प्लॅटफॉर्म्स आहेत, त्याच्यामार्फत आपल्याला हे वेगवेगळे कोर्सेस त्या ठिकाणी म्हणजे करता येतात आणि त्यातून आपल्याला संधी निर्माण होऊ शकतात, रोजगार निर्माण होऊ शकतो. डायरेक्ट आपण एखादा कोर्स करून स्किल बेस्ड त्याचे जे फायदे आहेत ते आपल्याला मिळू शकतात. आणि याचे फायदे काय, तर घर बसल्या शिक्षण, स्वयं अभ्यास आपल्याला करता येतो आणि हे कौशल्यवृद्धीसाठी सुलभ आणि लवचिक त्या ठिकाणी असतात आणि यातूनही आपल्याला अनेक संधी निर्माण होऊ शकतात. तर 10वी नंतर हेही आपण या ठिकाणी करू शकतो. त्यानंतर काय आहे, व्यावसायिक संधी आणि स्टार्टअप, याच्यामध्ये स्वयंरोजगार आहे. त्यानंतर काही योजना आहेत, जसं की स्टार्टअप इंडिया, मुद्रा योजना, या ठिकाणी याच्यामार्फत आपल्याला प्रशिक्षण घेता येतं आणि स्टार्टअप देखील सुरू करता येतात. तर हा एक पर्याय आहे. त्यानंतर जी तयारी आहे ती व्यवसायासाठी आवश्यक असलेली तयारी यासाठी आपल्याला करावी लागते. तर 10वी नंतर हेही पर्याय आपल्यासमोर आहेत. त्यानंतर याच्यामध्ये महत्त्वाचं काय आहे, तर योग्य निवडीसाठी मार्गदर्शन आपल्याला मिळणं गरजेचं आहे. मग आपल्याला काय माहिती असलं पाहिजे, म्हणजे एखाद्या विद्यार्थ्यांनी काय केलं पाहिजे, तर त्यानं त्याची आवड कशामध्ये आहे, क्षमता काय आहे आणि ध्येय काय आहे, हे पहिल्यांदा ओळखायचं आणि त्यानंतर पुढील जो मार्ग आहे तो मार्ग आपण आत्मसात करायचा. त्यानंतर आपण मार्गदर्शन घेतलं पाहिजे. मग पालकांचं घ्या, शिक्षकांचं घ्या किंवा काउन्सिलर लावून देखील आपल्याला मार्गदर्शन घेता येतं. आता करिअर काउन्सिलरसुद्धा आपल्याला मोठ्या प्रमाणात उपलब्ध असतात आणि ते आपल्या या ज्या गोष्टी आहेत ते तपासतात आणि यानुसार आपल्याला ते सल्ला देतात आणि कुठल्या क्षेत्रात आपण गेलं पाहिजे हे आपल्याला सांगतात. याच्यामध्ये आपण योग्य वेळ जर दिला तर चांगल्या पद्धतीचा निर्णय घेऊ शकतो आणि त्यातून आपल्याला मोठा फायदा होऊ शकतो आणि करिअर आपण निवडू शकतो. तर हे योग्य निवड करणं त्या ठिकाणी गरजेचं आहे. आता इथं काही जी संकेतस्थळं आणि संपर्क दिलेले आहेत, तर या संपर्क किंवा संकेतस्थळांमध्ये ही जी गव्हर्नमेंटची संकेतस्थळं आहेत ती महत्त्वाची आहेत. याच्यावरती तुम्हाला अनेक प्रकारची माहिती जी आहे ती उपलब्ध होते. जसं की mahafireservice.gov.in, citdindia.org, cifnet.gov.in आणि nsi.gov.in ह्या संकेतस्थळावरती तुम्हाला इत्यंभूत अशी माहिती मिळते आणि तिथं संपर्क देखील तुम्हाला दिलेले आहेत. त्यावरती तुम्ही फोन करून तुम्हाला हवी असलेली माहिती त्या ठिकाणी विचारू शकता. आता आपण या ठिकाणी पाहूया की FYJCला जे प्रवेश आपल्याला घ्यायचे त्याची प्रक्रिया कशा पद्धतीने आहे. 2025-26साठी हे प्रवेश आपण आता घेत आहोत. इथं 26 मे 2025 पासून ही प्रक्रिया सुरू होणार आहे, म्हणजे येत्या 2 दिवसामध्ये, आणि 20 लाखांहून अधिक जागांसाठी ऑनलाईन अर्ज आपल्याला या ठिकाणी करायचे आहेत. तर या प्रक्रियेमध्ये महत्त्वाचे जे टप्पे आहेत ते आपण पहिल्यांदा लक्षात घेऊ. नोंदणी केव्हा सुरू होणार आहे? पहिला टप्पा तर तो २६ मे २०२५ ११ वाजता त्या ठिकाणी समाप्त केव्हा होणार आहे ही नोंदणी? तर ३ जूनला संध्याकाळी ६ वाजता ही नोंदणी समाप्त होईल. त्यानंतर तात्पुरती जी लिस्ट आहे ती ५ जूनला त्या ठिकाणी डिस्प्ले होईल. ज्या वेबसाईटवर ही डिस्प्ले होणार आहे ती देखील आपण पाहणार आहोत. चौथा टप्पा आहे याच्यामध्ये अंतिम मेरिट लिस्ट ही ८ जूनला त्या ठिकाणी लावण्यात येईल आणि कॉलेज वाटप जे आहे ते १० जूनला त्या ठिकाणी होणार आहे. असे ५ टप्पे महत्त्वाचे आहेत आणि त्यानुसार आपली जी प्रवेश प्रक्रिया राहणार आहे 11वीसाठीची संपूर्ण महाराष्ट्रामध्ये ती अशा पद्धतीने राहणार आहे आणि यानुसार आपल्याला ते प्रवेश घ्यायचे आहेत. आता याच्यामध्ये आपण पाहूया की ही जी प्रक्रिया आहे ही कशा पद्धतीची आहे. तर पहिला भाग आहे नोंदणीचा, ज्याची तारीख आपण 26 पाहिलेली आहे आणि ही नोंदणी कुठं करायची आहे आपल्याला, तर mahafyjcadmissions.in वरती नवीन खाते तयार करून वैयक्तिक माहिती आणि कागदपत्रे अपलोड करून ती नोंदणी आपल्याला करायची आहे की आम्हाला admission पाहिजे. त्यानंतर दुसरी जो टप्पा आहे याच्यामध्ये तर तो आहे कॉलेज पसंती. आता इथं असं सांगितलेलं आहे की 1 ते 10 किमान महाविद्यालयांची जी पसंती क्रमांक आहेत किंवा जी यादी आहे ती आपल्याकडे तयार असली पाहिजे आणि शाखा आपण ठरवली पाहिजे की कुठल्या शाखेमध्ये आपल्याला या ठिकाणी जायचं आहे आणि त्यानुसार आपण किमान 10 महाविद्यालये निवडली पाहिजेत, कारण आपल्याला तशा पद्धतीने पसंती क्रमांक द्यायचे आहेत. आणि तिसरा भाग याच्यामधला आहे की मेरिट लिस्ट आणि प्रवेश. तर मेरिट लिस्टमध्ये नाव आल्यास कॉलेजमध्ये कागदपत्रांसह प्रवेश प्रक्रिया आपल्याला पूर्ण करता येईल. तर हे प्रवेश प्रक्रियेमधले 3 महत्त्वाचे टप्पे आहेत. आता यानंतर पाहूया की यासाठी कुठली आवश्यक कागदपत्रे आपल्याला लागणार आहेत. याच्यामध्ये गुणपत्रिका आहे, म्हणजे 10वीची गुणपत्रिका आणि शाळा सोडल्याचा दाखला म्हणजे TC, marks memo आणि ओरिजिनल TC आपल्याला हे आपल्याकडे असणं गरजेचं आहे, कारण हे अपलोडही करावं लागेल आणि प्रवेश घेताना त्या कॉलेजमध्ये आपल्याला गेल्यानंतर तिथेही सुद्धा हे सादर करावं लागेल. त्यानंतर जात प्रमाणपत्र, याच्यामध्ये जर लागू असल्यास जात प्रमाणपत्र, नॉन क्रिमिलेयर प्रमाणपत्र, EWS प्रमाणपत्र आणि इतर काही प्रमाणपत्र जर लागू असतील तर ती आपल्याकडे असणं गरजेचं आहे. आता काही विशेष प्रमाणपत्र आहेत, जर आपण एखाद्या विशेष कोट्यामधून admission घेत असू तर त्याच्यासाठी दिलेली प्रमाणपत्र, अपंगत्व आहे, खेळाडू आहे, अनाथ आहे, भूकंपग्रस्त, प्रकल्पग्रस्त इत्यादींसाठी संबंधित प्रमाणपत्रे आपल्याकडं आवश्यक असणं गरजेचं आहे. ही सगळी प्रमाणपत्र आपल्याला स्कॅन करायची आणि ती आपल्याला प्रवेशाच्या वेळेस जी आहे ती सबमिट आणि नोंदणीच्या वेळेस ती अपलोड करावी लागतात. तर अशा पद्धतीने ही आवश्यक कागदपत्रे आहेत. त्यानंतर पाहूया काही अतिरिक्त माहिती इथे दिलेली आहे, जसे की काही शिक्षक संघटनांनी ग्रामीण भागामध्ये ऑफलाईन नोंदणी घेतली पाहिजे यासाठी त्या ठिकाणी काय केलेलं आहे, मागणी केलेली आहे. तर त्यावरती अद्याप विचार झालेला नाही, कारण 26 पासून ही ऑनलाईन नोंदणी सुरू होणार आहे. तर हे होईल तेव्हा होईल, सध्या तर याबद्दल काहीही नाही. त्यानंतर शिक्षण विभागाचे एक व्हॉट्सअप जे चॅनल आहे ते सुरू करण्यात आलेलं आहे आणि त्याच्यावरती अद्ययावत माहिती त्या ठिकाणी ते दिली जाते आणि म्हणून हे व्हॉट्सअपचं चॅनल आहे ते आपण सबस्क्राईब केलं पाहिजे. आता हे कुठून सबस्क्राईब करायचं, तर जी वेबसाईट दिलेली आहे संकेतस्थळ, त्यावरती जाऊन आपल्याला QR code scan करून किंवा तो नंबर जॉईन आपल्याला त्या ठिकाणी करता येईल व्हॉट्सअपसाठी. आता यानंतर संपर्कासाठी काही इथं तुम्हाला जी वेबसाईट दिलेली आहे त्या वेबसाईटवरती हा संपर्क या ठिकाणी करता येईल. मग या वेबसाईटवरतीच हेल्पलाईन क्रमांक दिलेला आहे आणि व्हॉट्सअपचं चॅनल दिलेलं आहे, याच्यावरती आपल्याला सगळी माहिती त्या ठिकाणी मिळणार आहे. मग पुढं काय प्रक्रिया आहे किंवा काय पायरी असतील तर वेबसाईटला आपण भेट देणे, अधिक माहितीसाठी अधिकृत वेबसाईट म्हणजे जी आता आपण सांगितलेली तेच आहे. हेल्पलाईनवरती संपर्क साधायचा आहे, मार्गदर्शन लागत असेल तर तो आपण घेऊ शकतो आणि त्यानंतर वेळेत प्रवेश प्रक्रिया आपल्याला पूर्ण करता येईल. तर आता आपण या ठिकाणी पाहूया की ती जी वेबसाईट आहे ती कशा प्रकारची आहे. ती वेबसाईट या ठिकाणी तुम्हाला मी दाखवतो आणि तिथं आपल्याला काय करायचं आहे ते आपण या ठिकाणी पाहूया. तर इथं ही जी वेबसाईट आहे ही वेबसाईट आपण इथं पाहू शकतो. बघा, हे जे आहे mahafyjcadmissions.in ही या ठिकाणी जी वेबसाईट आहे ती दिलेली आहे आणि या वेबसाईटमध्ये इथं या ठिकाणी आपण पाहू शकता की इथं लॉग इन दिलेलं आहे. इथं तुम्ही जर क्लिक केलं लॉग इनवरती तर अशा पद्धतीनं तुम्हाला लॉग इन येईल. आता इथं रजिस्टरचं सुद्धा ऑप्शन त्या ठिकाणी येईल, म्हणजे पहिल्यांदा आपल्याला रजिस्टर करायचं आहे. मग आपलं नाव वगैरे किंवा पासवर्ड हे कॅप्चा भरून आपण ते त्या ठिकाणी करू शकतो आणि त्यानंतर जे आहे ती लॉग इनची जी प्रक्रिया आहे ती आपल्याला पूर्ण करता येईल. ही अशा प्रकारची वेबसाईट आहे आणि इथं तुम्हाला काही माहिती जी आहे ती माहिती दिलेली आहे. इथं बघा किती कॉलेजेस आहेत, तर नंबर ऑफ कॉलेजेस या ठिकाणी 9373 कॉलेजेस इथं आपल्याला पाहायला मिळतात. त्यानंतर कॅपचं जे इंटेक आहे म्हणजे सेंट्रल admission प्रोसेस, तर ते किती आहे 18,77,839. त्यानंतर कोटा इंटेक किती आहे, इकडं बघा पूर्ण तुम्हाला झिरो दिसतील, कारण ही प्रक्रिया आता पूर्ण झालेली नाही. म्हणजे हे सगळं फक्त नंबर्स इथं डिस्प्ले आहे. ज्यावेळेस ही प्रक्रिया पूर्ण होईल इथं तुम्हाला सगळे जे नंबर्स आहेत ते पाहायला मिळतील. कोटा इंटेक किती आहे 2,14,511. त्यानंतर टोटल इंटेक किती किती आहे संपूर्ण महाराष्ट्रात एवढ्या कॉलेजेसमध्ये, तर 20,92,350. तर अशा पद्धतीने ही जी आहे ही प्रक्रिया तुम्हाला या वेबसाईटवरनं पूर्ण करायची आहे. एवढ्या कॉलेजेससाठी 9373 कॉलेजेस या ठिकाणी आपल्याला संपूर्ण महाराष्ट्रात आणि तिथं आपल्याला ही प्रवेश प्रक्रिया पूर्ण करायची. तर मला वाटतं ही माहिती तुमच्या लक्षात आली असेल. यामध्ये काही शंका असेल, प्रॉब्लेम असेल तर तुम्ही खाली कॉमेंट करू शकता, त्यावरती आपण उत्तर नक्कीच शोधूया. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.